कळवण अल्पवयीन मुलीची छेडछाड दोघांविरोधात अबोना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल दोघे अटकेत तालुक्याच्या <ज़ागा> पश्चिम खळबळ कळवण तालुक्याच्या अबोना पोलीस ठाणे हद्दीतील देवळी कराड परिसरात एका अल्पवयीन मुलीची छेडछाड झाल्याची धक्कादायक घटना घडली असून या प्रकरणी पोलिसांनी तात्काळ कारवाई करत संशयितांना अटक केली आहे या घटनेने तालुक्याच्या पश्चिम मोठी खळबळ मिळालेल्या माहितीनुसार अल्पवयीन मुलगी ही नोव्हेंबर रोजी दुपारच्या सुमारास आजीच्या शेतातून गावाकडे पायवाटेने जात असताना गिरणा पुलाजवळ दुचाकीवरून आलेल्या दोन तरुणांनी तिचा रस्ता अडवला आरोपींनी तुझ्या बहिणीला पळवून आणले तेव्हा तुम्ही काय केले असे म्हणत मुलीचा हात धरून अंगावर ओढले तसेच दोन्ही हातांनी तिच्या छातीवर दाब देत तिचा विनय भंग केला फिर्यादीने आरडाओरड केल्यावर जवळच असलेले हेमराज नावाची व्यक्ती त्या ठिकाणी धावून आले त्यावेळी आरोपींनी हेमराजवरही हल्ला करत कड्याने कपाळावर मारहाण केली या प्रकरणानंतर अल्पवयीन मुलीने अबोना पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली दरम्यान या घटनेव्यतिरिक्त आणखी दोन स्वतंत्र तक्रारी अबुना पोलिसांकडे दाखल झाल्या आहेत प्रकाश नारायण गावित यांनी दिलेल्या तक्रारीत प्रकाश दिलीप पवार यांनी त्यांच्यावर हल्ला करून दोन दात पाडल्याचे नमूद केले आहे पंडित गटलू पवार यांनी त्यांच्या घरासमोर गैरकायदेशीर जमाव जमवून शिबिरा व मारहाण केल्याप्रकरणी चौदा जणांविरुद्ध तक्रार दाखल केली आहे या सर्व घटनांवरून अभोना पोलिसांनी गुन्हा रजिस्टर क्रमांक दोनशे सासष्ट दोन हजार पंचवीस अंतर्गत भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस चे कलम या एकशे पोलिसांनी तात्काळ अटक केली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती योगिता कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली अंमलदार एस एस पवार करीत आहेत या घटनेमुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले असले तरी अबोणा पोलिसांनी नागरिकांना शांतता राखण्याचे आवाहन केले आहे तसेच अल्पवयीन मुलीच्या संदर्भात आणि घटनेतील इतर संबंधितांवर आवश्यक ती कायदेशीर कारवाई सुरू असल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले मी आणि माझी मुलगी घरी शेतात जात असताना त्यांनी रस्त्यात अटक केलं आणि अटक केल्यानंतर मला मारहाण केली तोंडावर लाताबुक्या मारून माझे दात पाडून टाकले आणि मी कसं तरी रस्त्यावरती पडलो आणि जाम येऊन घरी आल्यानंतर माझ्या पत्नी पत्नीला सांगितलं पत्नीने बाईंनी सर्वांनी पाहिलं हे सर्व तिथून आमचे भाऊबंद आणि आम्ही पोलीस स्टेशनला गेलो गुन्हा दाखल केला गुन्हा दाखल केल्याने केस केले त्यांच्यावरती आणि त्यांनी आता आम्हाला न्याय मिळावा आमच्या भाऊबंधाला आणि आम्हाला न्याय मिळावा आणि एवढं सांगतो क याला जास्तीत जास्त सक सक्सेसफुल विनंती करून सांगतो म्हणजे असा क त्यांनी पुरी शिक्षा व्हावा आणि यांनी असं केलंय आमच्यावरती घरादारावर सुटून येता येईल परवाच्या दिवशी रस्त्याने चालत असताना दोन मुलांनी तिच्यावर अत्याचार छेडाछाड करण्याचा प्रयत्न केला आणि ती तक्रार आम्ही अबोण्या पोलीस स्टेशन मध्ये नोंदवली तर त्याच्यामुळं आमच्या पोरगीला आम्हाला न्याय दिला पाहिजे त्या दोन मुलांना जोडीओ होईल तेवढी जास्त शिक्षा दिली पाहिजे याचा मला न्याय पाहिजे आमच्या बोर्गेचा यु टी व्ही न्यूज कळवा